माऊली, या वारी सोहळ्यामध्ये शासनाच्या वतीनं अनेक विषयांची जनजागृती सुद्धा करण्याचा प्रयत्न केला जातो. यावर्षी सुद्धा सरकारच्या आपत्कालीन विभागाकडून वारीमध्ये शेतकऱ्यांच्या जागृतीसाठी पथनाट्य सुद्धा सादर केली जात आहेत. याच संदर्भामध्ये त्यांच्याशी त्यांच्या कार्याबद्दल जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
वारकरी मंडळी जेव्हा चालतात त्यावेळेला एका बाजूला संस्कृती परंपरांचं जतन होतच आहे, दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या पद्धतीनं ही जी सगळी वारकरी मंडळी आलेली असतात महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून, त्यांच्या जागृतीचं कामसुद्धा जोरात चालू आहे, ज्याच्यामध्ये अगदी सर्वसामान्य संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, यासुद्धा मागे नाहीत आणि महाराष्ट्र शासनसुद्धा मागे नाही. आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती विभागाचा एक पथनाट्य आहे आणि ही सगळी मंडळी या शेतकऱ्यांचं इथे आलेल्या सगळ्या माऊलींची जनजागृती करण्याचा प्रयत्न करतायत. ते नेमकं काय करतायत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि ही संकल्पना मुळात कशी होती महाराष्ट्र शासनाची?
नमस्कार सर्व माऊलींना जय हरी. माझं नाव डॉक्टर अमित नवनाथ शिंदे, राहणार लोहारे, तालुका वाई, जिल्हा सातारा. या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून हा माऊलींच्या सेवेसाठी किंवा ह्या जनजागृतीसाठी दरवर्षी हा चित्ररथ शासनातर्फे आणला जातो. आणि यामध्ये ज्या नैसर्गिक आपत्ती असेल किंवा मानवनिर्मित आपत्ती असेल त्या खेडोपाड्यापर्यंत अजून पोहोचल्या नाहीत की आपत्ती आल्यानंतर आपण नेमकं काय केलं पाहिजे. नैसर्गिक आपत्ती म्हणजे एखादा महापूर येणं, चक्रीवादळ येणं. आता मागच्या महिन्यात बघितलं मेमध्ये इतका पाऊस पडला की दिवे घाटातसुद्धा दरड कोसळली होती. त्यावेळी आपण खचून गेलो की बाबा आता कसं काय होणार, वारकऱ्यांचे हाल कसे होतील. परंतु शासन आपल्याला काहीतरी सहकार्य करतंय. ह्या ज्या काही योजना आहेत ह्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही शासनामार्फत करत आहोत. आणि हा संपूर्ण सातारा जिल्ह्यातील कलासंच पाठीमागं बघतोय, लोककलेतून असेल, जनजागृतीतून असेल, कलापथक आहे, पथनाट्य आहे, आमचे शिवशाहीर यशवंत जाधव आहेत किंवा शासनाकडून आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचं म्हणजे लोकांपर्यंत जनजागृती करतो.
मला एक सांगा की हे जेव्हा तुम्ही करता वारीमध्ये, कारण एक तर हे जी सगळीजणं चालत असतात वारीमध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये वारी पूर्ण करणं, पांडुरंगाची भक्ती या सगळ्या गोष्टी असतात. तुम्हाला या सगळ्याचा कसा प्रतिसाद मिळतो, या सगळ्या वारकऱ्यांचा, या सगळ्या शेतकऱ्यांचा?
ऊन वारा पाऊस याची तमा न करता वारीमध्ये चालतोय. त्यांच्या डोक्यात विठ्ठलाला भेटणं ही असं असते, आपल्या पण डोक्यात असते, परंतु संसार करता करता परमार्थ बी काहीतरी केला पाहिजे. त्याचप्रमाणे दर्शन घेता घेता ह्या योजना आपण जाणून घेतल्या पाहिजेत, कारण शासन आपल्याला मीडियाद्वारे दाखवू शकतं किंवा कुठल्याही गोष्टीद्वारे दाखवू शकतं, परंतु असा जो जमाव एका म्हणजे जमतो आपला वारकऱ्यांचा, तो आम्ही शासनाचा थोडक्यात आम्ही जनजागृतीचा प्रसार आणि प्रचार या लोककलेतून पंढरपूरला जात असताना हरिनाम करत करत थोडक्यात देवाचं नामस्मरण करत करत हा जनजागृतीचा आम्ही कार्यक्रम करत आहोत.
आपत्ती व्यवस्थापनानं एक नंबर जाहीर केलेला आहे, तो नंबर काय आहे आणि या नंबरवरती कुठून कुठून संपर्क होऊ शकतो?
हा आपत्ती व्यवस्थापनाचा टोल फ्री क्रमांक आहे 1077 1077 हा टोल फ्री क्रमांक आहे. आपण यावर संपर्क करू शकतो आणि आपल्या म्हणजे ज्या ठिकाणी आपण राहतो, तालुका ठिकाणी असेल किंवा जिल्ह्याचं ठिकाण असेल तिथं तुम्ही कुठल्याही शासकीय पंचायत समितीमध्ये जरी गेलात किंवा शासनाच्या कुठल्या जरी डिपार्टमेंटला गेलात तरी आपत्ती व्यवस्थापन हा विभाग असतो.
नक्कीच धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात. Jai Hari Vitthal. आपल्यासोबत आपत्ती व्यवस्थापनाचा हा रथ आहे आणि हा रथ गावोगावी जाऊन तिथल्या शेतकऱ्यांची जनजागृती करण्याचा प्रयत्न करतातच, तिथल्या नागरिकांना, स्थानिकांना माहिती देण्याचा ते प्रयत्न करतात. त्याचबरोबर वारीमध्ये चालणारी ही सगळी मंडळी आहेत जी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली आहेत, त्या सगळ्यांनासुद्धा ही जी माहिती आहे, ज्या शासनाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत नेऊन पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदवरून.